नमस्कार मंडळी, सत्तावीस नक्षत्रांमधील कृत्तिका नक्षत्र जे आहे तिसरं नक्षत्र, त्याची आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मेष राशीतली पहिली जी दोन नक्षत्र आहेत, अश्विनी नक्षत्र आणि भरणी नक्षत्र, त्याच्याविषयीची विस्तृत माहिती आपण जाणून घेतली. ते व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर इथे आय बटनवरती त्या ज्या लिंक दिल्या आहेत त्याच्यावर जरूर क्लिक करा, म्हणजे अश्विनी भरणी नक्षत्राची संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त होईल. कृत्तिका नक्षत्राची पूर्ण जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणारच आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. कृत्तिका नक्षत्राचा पहिला चरण जो आहे तो मेष राशीत असून उरलेले जे तीन चरण आहेत ते वृषभ राशीमध्ये येतात, म्हणून याला त्रिपाद नक्षत्र असं म्हटलं जातं. त्रिपाद का म्हणतात तर एक चरण आधीच्या राशीत आणि तीन चरण पुढच्या राशीत, म्हणून याला त्रिपाद म्हणतात. या नक्षत्राची जी देवता सांगितली ती साक्षात अग्निनारायण म्हणजे अग्निदेवता अशी आहे. या नक्षत्राचे सहा तारे आहेत असं सांगितलंय आणि हे सहा तारे जर एकत्र जोडले तर सूर्याची आकृती आकाशामध्ये तयार होते. पूर्वीच्या काळी कृत्तिका नक्षत्राचे कदाचित सात तारे मानत असावेत असं आढळतंय, कारण वेदांमध्ये तैत्तिरीय ब्राह्मणामध्ये कृत्तिकेष्टी नावाचा एक स्वतंत्र यज्ञ सांगितलाय. त्यामध्ये सात देवतांना सात आहुत्या द्यायला सांगितल्यात. प्रामुख्याने त्यामध्ये अंबायै स्वाहा, दुलायै स्वाहा, नितज्ञै स्वाहा, भ्रयंत्यै स्वाहा, मेघयंत्यै स्वाहा, वर्षयंत्यै स्वाहा, चुपुणिकायै स्वाहा अशा सात देवतांना वेगवेगळ्या आहुती दिलेल्या आढळतात. त्यामुळे वेद काळामध्ये कृत्तिकेचे सात तारे मानत असावेत असं म्हणता येईल. प्रत्येक नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचीच स्वतंत्र अशी काही स्वभाव वैशिष्ट्ये असतात, त्यांच्या विशिष्ट अशा खुब्या असतात. कृत्तिका नक्षत्रावर जन्मणारे लोक कसे असतात याचं वर्णन सुद्धा आपण आता जाणून घेऊयात. नारद ऋषी काय म्हणतात याबद्दल, तर तेजस्वी मतिमान दाता बहुभुक प्रमदा प्रियः गंभीर कुशलो मानी वन्ही नक्षत्रज शिशु असं वर्णन नारद ऋषींनी केलंय. अर्थात कृत्तिका नक्षत्रावर जन्मलेले लोक अत्यंत तेजस्वी, गोरेपान, बुद्धिमान असतात. त्यांचा दातृत्व हा जो गुण असतो तो अतिशय चांगला असतो. कोणालाही मदत करण्याची प्रवृत्ती सतत असते. आहार खूप असतो, स्वभाव गंभीर असतो, कार्यकुशल असतात अशा व्यक्ती मानी आणि थोड्या अहंकारी, ज्याला आपण इगोइस्ट म्हणतो, अशा स्वभावाच्या कृत्तिका नक्षत्राचे लोक असतात. कारण देवता ही साक्षात अग्नी आहे, त्यामुळे अग्नीचे जे जे काही गुणधर्म आहेत ते सगळे या व्यक्तींमध्ये येतात. कृत्तिका नक्षत्राचे पुरुष हे स्त्रियांचे अत्यंत प्रिय असतात, किंबहुना असेच लोक कृत्तिका नक्षत्रावर जन्मतात असं म्हणायला हरकत नाही. पराशर ऋषींनी थोडंसं वेगळं मत दिलेलं आहे त्यांच्या ग्रंथामध्ये. ते म्हणतात धर्ममतीर बहुवित्तः स्वाध्यायाभिजन रूप संपन्नः अकृपणमती शशियुते जातः स्याद अग्निदेवते. म्हणजे या अग्निदेवतेच्या कृत्तिका नक्षत्रावर जन्मणारे लोक कसे असतात तर धार्मिक स्वभावाचे आणि आर्थिक सुसंपन्न अशा व्यक्ती असतात. स्वाध्याय आणि आपापल्या अभ्यासामध्ये स्टडीमध्ये रुची ठेवणारे, कुलीन, रूपवान, चांगलं चरित्र असणारे, दानशूर असे लोक हे कृत्तिका नक्षत्रावर जन्म घेत असतात. आता काही ग्रंथांमध्ये ज्योतिषातल्या कृत्तिका नक्षत्राचं फळ देताना अधिक भूक असलेले, कारण अग्निदेवता आहे त्यामुळे जठराग्नी हा सतत प्रदीप्त असणारच आहे. त्याचप्रमाणे हिंडायची व फिरायची आवड असलेले लोक हे कृत्तिका नक्षत्राचे असतात. वाणी कठोर असलेले म्हणजे बोलण्यातून दुसऱ्याला दुखावणारे असे पण वैशिष्ट्य या नक्षत्रावर जन्मणाऱ्यांचं शास्त्रामध्ये दिलेलं आहे. अग्निदेवता असल्यामुळे पित्त प्रकृतीचे लोक हे कृत्तिका नक्षत्राचे असतात, त्यामुळे उष्णता असेल, ॲसिडिटीचा त्रास त्यांना होऊ शकतो. त्याचप्रमाणे अधिक मसालेदार स्पायसी खाण्यामुळे या लोकांना पचन संस्थेसंबंधीचे विकार नेहमी होऊ शकतात, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक आहे. आता कृत्तिका नक्षत्राशी संबंधित व्यवसाय कोणते आहेत किंबहुना कृत्तिका नक्षत्राच्या व्यक्तींना कोणत्या व्यवसायामध्ये यश मिळू शकतं ते पण आपण जाणून घेऊयात. अग्निदेवता असल्यामुळे आगीशी संबंधित व्यवसाय करणारे लोक, सोनार, लोहार, रेस्टॉरंट व हॉटेल व्यवसायात असलेले लोक, कपडे रंगवणं तसंच काचेचं काम करणारे लोक देखील या नक्षत्रामध्ये येतात. ब्युटी पार्लर असेल, सलून असेल इत्यादींशी संबंधित कामंसुद्धा या नक्षत्राच्या अंतर्गत येतात. भाषाशास्त्राचे जाणकार, भाषाशास्त्रज्ञ ज्याला आपण म्हणतो, व्याकरण जाणणारे, तसंच ज्योतिषी व पौरोहित्याचं काम करणारे लोक जे आहेत, खाणीमध्ये काम करणारे, अंत्यसंस्काराशी रिलेटेड काम करणारे सर्व व्यवसाय हे कृत्तिका नक्षत्राशी संबंधित असे आहेत. आता हे जे कृत्तिका नक्षत्र आहे मित्रांनो, हे सुलोचन नक्षत्र आहे, कारण प्रत्येक नक्षत्राच्या स्वतंत्र अशा काही संज्ञा आहेत. तर हे सुलोचन नक्षत्र आहे, त्यामुळे या नक्षत्रावर जर कोणतीही वस्तू हरवली तर ती सहसा परत मिळत नाही असं शास्त्रात सांगितलंय. तर ही कृत्तिका नक्षत्राची जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशीच ही जी नक्षत्र मालिका आहे आमची अश्विनीपासून रेवतीपर्यंत, ती जरूर स्वतंत्रपणे बघायला विसरू नका. नमस्कार.